नमस्कार मैत्रिणी, आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये आपले खूप खूप स्वागत करते. तर आज आपल्याला काठपदरची साडी आहे आणि त्याच्यावरची डिझाईन शिवायची. तर डिझाईन शिकण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग सुरुवात करूयात. मी इथे बॅक कट करून घेतलं आहे. तर पाहू शकता अस्तर पण कट केलेला आहे आणि इथे आपल्याला गळ्याची रुंदी आणि उंची टाकून घ्यायची. गळ्याची रुंदी अडीच इंच आहे आणि उंची दहा इंच. तर खाली पण आपल्याला अडीच इंच घ्यायचंय. तर इथे पाहू शकता मी गळ्याची रुंदी आणि उंची टाकून घेतली आणि इथे मी गोल गळा करून घेणार आहे. आणि ही डिझाईन आपल्याला मटका गळा, पानगळा याच्यामध्ये पण करता येते, पण कस्टमरला ही डिझाईन गोल गळ्यामध्ये पाहिजे होती, तर मी गोल गळा आखून घेतलेला आहे. तर आपल्याला खालचा कपडा बरोबर एकसारखा करून घ्यायचा आहे आणि कट करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता मी अस्तर आणि ब्लाऊज पीसचा कपडा दोन्ही एकत्रच कट केलेला आहे. आणि आता आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची. शिलाई मारत असताना आपल्याला पाव इंच अंतरावरनं मारायची आणि खालचा आणि वरचा कपडा एकसारखा धरायचा आहे, कमी जास्त होऊन द्यायचं नाही. तर आपल्याला गोल गळ्यामध्ये इथं असं कात्रीने थोडासा कट मारून घ्यायचा आहे आणि अस्तरच्या बाजूला दाबशिलाई मारायची. तर पाहू शकता या पद्धतीने दाबशिलाई मारायची. अशी दाबशिलाई मारल्यामुळे गळ्याची फिनिशिंग खूप छान येते. तर याच्यावरनं पण आपल्याला एक दाबशिलाई मारून घ्यायची आणि आता आपल्याला पूर्ण अस्तर जोडून घ्यायचंय. तर इथे पाहू शकता मी अस्तर पूर्ण जोडून घेतलेला आहे आणि आपला रेग्युलर नेहमीप्रमाणे गोल गळा शिवून तयार झालेला आहे. तर इथे बघा ही डिझाईन करण्यासाठी आपल्याला कपडा जास्तीचा लागतो. तर अशा मी दोन ते तीन पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. साडेतीन इंचची एक पट्टी आहे आणि आपल्याला ह्या पट्ट्या ज्या आहेत त्या अशा एकाला एक जोडून घ्यायच्यात. अशा पट्ट्या मी तीन जोडून घेतल्या आहेत आणि अशी फोल्ड करून आपल्याला शिलाई मारून घ्यायची. तर पाहू शकता या पद्धतीने आपल्याला शिलाई मारायची. तर शिलाई कमी जास्त होऊन द्यायची नाही, एकसारखी घ्यायची.
पूर्ण शिलाई मारून घेऊन जसं आपण नॉट सुलट करून घेतो त्याच पद्धतीने आपल्याला हे सुलट करून घ्यायचंय. आणि ह्याची मधली जी शिलाई आहे ती आपल्याला खालच्या बाजूने घ्यायची आणि ते आपल्याला या पद्धतीने फ्रिल तयार करून घ्यायची. तर पाहू शकता या पद्धतीने आपल्याला फ्रिल तयार करायची. एक साईडने जी शिलाई मारली होती ती आपल्याला बरोबर खालच्या बाजूने घ्यायची, मध्यभागी घ्यायची किंवा मग इस्त्री करून घेतली तरी चालेल. आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे की फ्रिल आपल्याला थोडीशी मोठी करायची आहे, म्हणजे ती घडी जी असते ती थोडीशी मोठी ठेवायची, म्हणजे एक इंच ते पावणे इंच अंतरावरनं. तर पाहू शकता जास्त जर तुम्ही छोटी फ्रिल केली तर ते डिझाईन करताना नीट येणार नाही. तर मी निम्म्यामध्येच ती फ्रिल करून घेतली तयार. तर पाहू शकता मी आधी इथे मोजून बघते पुरतं एका निम्म्यापर्यंत, त्या पद्धतीने आपल्याला बघायचं आहे. तर बरोबर आपलं निम्म झालेलं आहे. तर ते कट करून घ्यायचंय. तर असं कट का करायचंय, कारण आपण प्लेट्स करत असताना एक साईडनेच करत असतो, तर आपण ती जी पट्टी आपण प्लेटची तयार केली ती तशीच फिरवून घेतली तर डिझाईन उलट सुलट होते. म्हणून आपल्याला फ्रिलच्या पट्ट्या अशा मध्येच कट करून दोन तयार करून घ्यायच्यात. तर बघा ही फ्रिल लावण्याच्या आधी आपल्याला लेस लावून घ्यायची. लेस लावत असताना आपल्याला लेस ही बारीकच घ्यायची, जास्त मोठी घ्यायची नाही. तर बघा मी ते नाजूक अशी छोटी लेस घेतली आहे, कॉपर कलरची आहे, तर ते आधी लावून घ्यायची. ही लेस लावून घेतल्याच्या नंतर आपल्याला फ्रिल लावायची. तर बघा हे असं थोडंसं अंतर ठेवून आपल्याला फ्रिल लावायची, आपली लेस पण दिसली पाहिजे. तर याच्यावरून आपल्याला अशी लेस लावायची. तर बघा थोडंसं जास्त झालेलं आहे निम्म्यापेक्षा, तर तेवढं आपल्याला कट करून घ्यायचंय आणि आपल्याला फोल्ड करून घ्यायचंय. तर पाहू शकता आपल्याला दुसरी लगेच फ्रिल लावून घ्यायची.
तर इथे पाहू शकता आपली फ्रिल लावून झाली आहे दोन्ही बाजूची. तर आता आपल्याला बॅकला टक्स मारून घ्यायचे आणि कमरेची पट्टी पण लावून घ्यायची. कमरेची पट्टी लावून झाल्याच्या नंतर आपल्याला जे आपण फ्रिल लावली ना त्याच्या बाहेरच्या बाजूने पण लेस लावून घ्यायची. तर पहा या पद्धतीने आपल्याला लेस लावायची. आपली लेस लावून झालेली आहे. आता आपल्याला मध्यभागी जो जॉईंट आहे त्याच्यावरती फूल लावायचे. तर ते फूल लावण्यासाठी हा साडेतीन इंचाचा मी चौकोन करून घेतलेला आहे. तर आपल्याला असे त्रिकोण करून घ्यायचे आणि त्याला शिलाई मारून घ्यायची. तर त्याचं आपल्याला फूल बनवायचं आहे. तर आपल्याला फुलाच्या पाकळ्या सहा ते सात बनवायच्यात. असे त्रिकोण बनवून झाल्याच्या नंतर जो बाहेरचा जास्तीचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने आपल्याला कट करायचं आहे आणि सुई घेतली आणि सुईच्या सहाय्याने आपल्याला या पद्धतीने एक एक त्रिकोण घेऊन तयार करून घ्यायचे. इथे पहा अशी आपल्याला एक एक पाकळी तयार करून घ्यायची. तर फूल बनवणं पण खूप सोपं आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. तर आपल्या सर्व पाकळ्या तयार झाल्या आहेत आणि मध्ये बघा जो जास्तीचा कपडा वाटतोय ना तो कट करून घ्यायचा. म्हणजे मध्यभागी जे आपल्या फुलाच्या तयार होतं ते जाड होणार नाही आणि धागे वगैरे पण निघणार नाही, त्याच्यामुळे आपल्याला नंतर ते धागे कट करून घ्यायचे. तर बघा सुईने आपल्याला असं फूल तयार करून घ्यायचंय, असे व्यवस्थित टाके मारून घ्यायचेत आणि त्यामध्ये आपल्याला बटन किंवा एखादा पॅच लावायचा आहे. तर सुईनेच आपल्याला हे फूल लावायचंय, बरोबर जॉईंटवर लावायचंय. तर मी ते पॅच पण सुईने शिवून घेतलेला आहे. तर जर नुसता आपण चिटकवला तर ते पडू शकतं, म्हणून मी सुईनेच जॉईंट करून घेतलाय.
तर आपलं फुल पण लावून झालेलं आहे आणि आता आपल्याला हे असे गोल्डन मणी लावून घ्यायचे. तर पाहू शकता मी एका बाजूचे लावून घेतलेले आहेत, कारण ही मणी गोल्डन मणी लावायला खूप वेळ लागतो. तर म्हटलं की तुमचं जास्त वेळ घ्यायला नको म्हणून मी एका बाजूचे मणी लावून घेतलेत आणि दुसऱ्या बाजूचे लावून घेत आहे. तर सर्व मणी आपल्याला या पद्धतीने लावायचे. तर पाहू शकता जी आपण फ्रिल बनवली होती ती असं दोन्ही एकत्र घेऊन तिथे गोल्डन मणी लावून घ्यायचा आहे. आणि खालच्या बाजूला आपल्याला गाठ बांधून घ्यायची आहे. तर ही मणी लावणं पण खूप सोपं आहे आणि दिवाळीमध्ये ही डिझाईन खूप चालली होती. तर अशा डिझाईन मी दिवाळीमध्ये तीन ते चार शिवल्या, तर त्याचा व्हिडिओ नाही बनवला मी, पण त्याचे फोटो नक्की मी शेअर करेल. दिवाळीचे ब्लाऊज शिवलेला मी व्हिडिओ टाकला होता, तो खूप व्हायरल झाला आणि तुमच्या खूप छान छान कमेंट आल्या. तर मला खूप छान वाटलं की मी शिवलेले ब्लाऊज तुम्हाला आवडतात, तर डिझाईन पण तुम्हाला आवडतात का नक्की मला कमेंट करून सांगा. तर आपली डिझाईन तयार झाली आहे, कशी वाटली डिझाईन कमेंट करून सांगायला विसरू नका. ही डिझाईन इतकी आवडली की त्या कस्टमरची डिझाईन बघून वेगवेगळ्या पाच कस्टमरनी हीच डिझाईन शिवून घेतली. तर तुम्हाला कशा वाटल्या डिझाईन नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.